निवृत्त कर्नल Satish Dhage सर आहेत. ढगे सर, आपण बघतोय भारतीय सैन्य दलाचं हे मोठं यश म्हणजे एकीकडे पाकिस्तान वारंवार भारतामधल्या नागरी वस्त्यांना लक्ष्य करतोय, दुसरीकडे भारताने पाकिस्तानचा लष्करी तळ आणि दहशतवादी तळच उद्ध्वस्त करून टाकलेत.
नक्कीच यामिनी, हाच फरक आहे पाकिस्तानमध्ये आणि भारतामध्ये. भारत जे आहे ते एक रिस्पॉन्सिबल नेशन आहे, रिस्पॉन्सिबल पॉवर आहे. तर दुसऱ्या बाजूला जे आहे पाकिस्तानला ना आंतरराष्ट्रीय नियमांची काही चाड आहे ना कुठल्या मानवतेच्या संबंधितला तो काही विचार करतो.
हम्म हम्म
आणि म्हणूनच मागच्या दोन तीन दिवसाच्या ॲक्टिव्हिटीज जर आपण पाहिल्या तर कधी गुरुद्वाऱ्यावर हल्ला करणं त्या ठिकाणी असो, कधी अक्रॉस बॉर्डर केलेल्या फायरिंगमध्ये निष्पाप लोकांचा जीव घेण्याचा प्रकार त्या ठिकाणी असो, किंवा कालच्या आणि आजच्या रात्री ज्या घटना आपण त्या ठिकाणी पाहिल्या त्याच्यानुसार सिव्हिलियन किंवा नागरी वस्ती ज्या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी लोकसंख्येची घनता जास्त आहे त्या ठिकाणी अटॅक करण्याचा प्रयत्न असो.
हम्म
याच्या दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर भारतानं जे आहे आपली भूमिका अत्यंत स्पष्ट त्या ठिकाणी केलेली आहे की कशा प्रकारे भारत जो आहे तो फक्त रेसिप्रोकल ॲक्शन करेल, म्हणजे पाकिस्ताननं जे काही केलं त्याला तशाचा तसा आणि एक स्टेप अप आपण त्यांनी रिस्पॉन्ड करू. पाकिस्ताननं जे आहे आमच्या मिलिटरी इन्स्टॉलेशनवर हल्ला केला, काल जे आहे भटिंडा मिलिटरी स्टेशनवर हल्ला केला. म्हणून आज आपण जे त्या ठिकाणी पाहतोय की भारतात बातम्या येत आहेत, आता प्रेस ब्रिफिंग नंतरच ते कन्फर्म होईल, पण भारतानं जे आहे पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून त्यांची जी मर्मस्थान आहेत, त्यांचं जे सगळ्यात महत्त्वाचं पाकिस्तानच्या लष्कराचं तळ म्हणजे G H Q Rawalpindi, general headquarter Rawalpindi, त्या जनरल हेडक्वार्टर रावलपिंडीच्याच जवळ असणारे जे एअरबेस आहेत ते आपण उडवण्यामध्ये किंवा त्यावर हल्ला करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. ज्यामध्ये मुरीद एअरबेस असेल, ज्यामध्ये रफिकी एअरबेस असेल आणि नूर खान जो या रावलपिंडीच्या तिथे आहे त्या नूर खान एअरबेसवर सुद्धा जे आपण हल्ला करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे.
हम्म हम्म
म्हणजे भारताची क्षमता ही पाकिस्तानच्या कुठल्याही भागामध्ये जाऊन हल्ला करण्याची आणि जे काही आपल्याला मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह हासिल करायचे आहेत ते आपण त्या ठिकाणी हासिल करू शकतो. पण प्रश्न हाच आहे की मुळात जे आहे आम्ही जी भूमिका सांगितलेली आहे की आम्ही जे आहे रिस्ट्रेंट अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ॲक्शन करणार आहोत, आम्ही रेसिप्रोकल पद्धतीनं ॲक्शन करणार आहोत. म्हणून सध्या संयम भारत जो आहे एक प्रकारे बाळगतोय, म्हणून जशास तसं उत्तर देण्याचाच फक्त भारत त्या ठिकाणी प्रयत्न करतो. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानने कितीही हल्ले करण्याचा प्रयत्न केला असला ड्रोनच्या माध्यमातून, फतह मिसाईलच्या माध्यमातून, तरी सुद्धा आपल्या एअर डिफेन्स सिस्टमने त्याचा बरोबर बंदोबस्त केलेला आहे.
अगदी हम्म हम्म अगदी अगदी सतीश सर, असे सोबत राहा. आणखी काही महत्त्वाच्या अपडेट्स येत आहेत त्या सुद्धा आपण बघूयात. पाकिस्तानचं फतेह वन हे क्षेपणास्त्र भारताने पाडलेलं आहे. पाकिस्तानचा भारतावरती फतेह वन या क्षेपणास्त्राचा जो मारा करायचा प्रयत्न होता तो सुद्धा भारतानं अयशस्वी केलेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात, Satish Dhage सर आपल्या सोबत आहेत. सर, फतेह वन हे क्षेपणास्त्र डागण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र आकाशातल्या चकमकी आपण गेल्या दोन दिवस रात्रभर आपण बघतोय आणि पुन्हा एकदा पाकिस्तानचे हे मनसुबे सुद्धा भारतानं उधळून लावले.
नक्कीच याचे वेगवेगळे कांगोरे आहेत. पहिली गोष्ट, हे फतेह मिसाईल जे आहे ते पाकिस्ताननं इराणकडून घेतलेलं आहे. अत्याधुनिक अशा प्रकारचं हे क्षेपणास्त्र त्या ठिकाणी मानलं जातं.
बरं.
साधारणतः पंधराशे किलोमीटर याची रेंज आहे आणि हे हायपरसोनिक मिसाईल आहे, म्हणजे पाच मॅकपेक्षा सुद्धा जास्त याची स्पीड आहे. आणि यामुळे हे फतेह मिसाईल जे आहे भारताच्या हद्दीमध्ये पाकिस्ताननं त्या ठिकाणी डागल्यानंतर कुठल्याही शहराला टार्गेट करण्याचा त्याचा मनसुबा त्या ठिकाणी असू शकतो. पण असा जरी त्याने प्रयत्न केला असला तरी अशा प्रकारचा हायपरसोनिक मिसाईल फतेह सारखं जे आहे लेटेस्ट मिसाईल जे त्यांनी इराणकडून घेतलेलं आहे त्या मिसाईलला सुद्धा जे आहे रोखण्यामध्ये, त्याला न्यूट्रलाइज करण्यामध्ये भारताच्या एअर डिफेन्स सिस्टमला जे आहे यश आलेलं आहे. म्हणजेच भारताची संरक्षण व्यवस्था सुद्धा मजबूत आहे. आणि थोड्याच वेळापूर्वी जसं मी सांगितलं, जर गरज पडली तर पाकिस्तानच्या कुठल्याही भागामध्ये जाऊन अटॅक करण्याची आणि आपले मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह साध्य करण्याची आपल्याकडे केपेबिलिटी आहे. आपली एअर डिफेन्स सिस्टम मागच्या तीन दिवसापासून आपण पाहतोय की ज्यामध्ये सेंट्रल कॉम्पोनंट जो आहे तो एस फोर हंड्रेड ट्रायम्फचा आहे, पण त्याच्या सोबतीलाच संपूर्णतः भारतामध्ये बनवलेली जी आहे आकाश मिसाईल डिफेन्स सिस्टम ही सुद्धा महत्वाचा रोल त्या ठिकाणी प्ले करताना आपल्याला दिसतीये.
हम्म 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 सतीश सर, मला असं विचारायचं आहे की कालपर्यंत आपण बघत होतो की ड्रोनच्या माध्यमातून हल्ले असतील किंवा एल ओ सी असेल, सीमेच्या लगतच्या जे काही राज्य आहेत तिथे वारंवार गोळीबार करणं असेल, ह्या सगळ्या कुरापती झाल्याच्या नंतर पाकिस्तान आता फतेह वन सारखं ज्या वेळेला क्षेपणास्त्र डागण्याचा प्रयत्न करतं तेव्हा पाकिस्तानला नक्कीच कुणाचा तरी मदतीचा हात असणार आहे या सगळ्या कुरापतींमध्ये.
नक्कीच पाकिस्तानला जो आहे मदतीचा हात एक महत्वाचा जो आहे तो चायनाचा हात आहे आणि तो चायना याच्यासाठी मदत करतोय कारण त्याचं आर्थिक हित पाकिस्तानसोबत चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरच्या अनुषंगाने त्या ठिकाणी गुंतलेलं आहे. त्याचसोबत भारतासारख्या इमर्जिंग पॉवरला जर कुठेतरी सप्रेस करायचं असेल तर पाकिस्तानला प्यादा म्हणून वापर हा चायना नेहमीच करत असतो. दुसऱ्या बाजूला काही मुस्लिम राष्ट्र जी मुस्लिम राष्ट्रांचा मुस्लिमांचा तारणहार बनण्याचा प्रयत्न करतायत असं तुर्की त्या ठिकाणी आहे. रचिप तय्यप अर्दोगान याला काय मुस्लिम जगताचा खलिफा होण्याचं त्याचं स्वप्न आहे. त्या अनुषंगानं तुर्कीनं सुद्धा बेरख्तार ड्रोन सारखे काही महत्वाचे ड्रोन त्या ठिकाणी दिले असतील. आणि कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सरळ सरळ नाव घेऊन आपण त्या भारताने पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की तुर्कीस ड्रोन ॲसिस गार्डचे ॲसिस गार्ड कंपनीचे जे लेटेस्ट ड्रोन आहेत आर्म्ड ड्रोन्स, त्या आर्म्ड ड्रोन्सचा सुद्धा सप्लाय तुर्कीनं पाकिस्तानला केलेला असणार आणि त्याच ड्रोन्सचा वापर पाकिस्ताननं भारताविरुद्ध त्या ठिकाणी केलेला आहे. इराणसारखं राष्ट्र ते सुद्धा काही अंशी पाकिस्तानला मदत करत असेल, पण तुर्की असेल इराण असेल त्यांची अर्थव्यवस्था एवढी मोडकळीस आलेली आहे की फार दीर्घकालीन जे आहे शस्त्रास्त्रांचा पुरवठा त्याचबरोबर अर्थपुरवठ्याचा तर प्रश्नच नाही, त्यांची आर्थिक अर्थव्यवस्था ही गर्तेत चाललेली असल्यामुळे फार दीर्घकाळासाठी जे आहे ते पाकिस्तानला मदत करू शकतील अशी त्यांची शक्यता नाही आणि त्याच्यामुळे पाकिस्तानला स्वतःच्या हिमतीवरच लढावं लागणार आहे आणि ज्यावेळेस स्वतःच्या हिमतीवर लढण्याचा प्रश्न येतो पाकिस्तान काही आपल्यासमोर जे आहे फार काळ टिकू शकणार नाहीये.
अगदी सतीश सर, वेगवेगळ्या पद्धतीने आता पाकिस्तानची कोंडी करायचा प्रयत्न दिसतोय आणि त्यापैकीच एक म्हणजे पाकिस्तानची पाणी कोंडी करणं. जसं आपण बघितलेलं होतं चिनाब मधलं जे पाणी पाकिस्तान वापरतो, चिनाब नदीमधलं, आपण ते पाणी अडवलं. मात्र आता आणखी एक अपडेट आली आहे की सलाल धरणाचे पाच दरवाजे उघडण्यात आले. या सगळ्याचा पाकिस्तानवरती नेमका कसा परिणाम होऊ शकतो आणि आपण कशा पद्धतीनं ही पाणी कोंडी करतोय?
The whole of nation अप्रोचच्या माध्यमातून नॉन कायनेटिक त्याचबरोबर कायनेटिक ऑपरेशन, कायनेटिक म्हणजे मिलिटरी ॲक्शन्स आपण घेतोय, पण त्याच्या अगोदर मागच्या दोन आठवड्यामध्ये महत्त्वाचे असे नॉन कायनेटिक ॲक्शन्स घेतले, ज्यामध्ये एक महत्त्वाचा कॉम्पोनंट म्हणजे सिंधू जलकरार स्थगित करण्याचा निर्णय. सिंधू जलकरार स्थगित करण्याचा निर्णय जाहीर करताच मागच्या दोन आठवड्यामध्ये आपण पाहिलं की पाकिस्तान जो आहे कसा त्या ठिकाणी जे आहे प्रत्येक दिवशी काही ना काही स्टेटमेंट पाकिस्तानच्या राजकीय नेत्यांकडून येत होते. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं खऱ्या अर्थानं सिंधू नदी आणि त्याच्या उपनद्यांचं पाणी हे पाकिस्तानसाठी लाईफ लाईन आहे आणि ते पाणी त्या धरणाच्या माध्यमातून अडवणं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तर सोडाच, त्याच्या आधीच डेली बेसिसवर त्यांना हायड्रॉलॉजिकल डेटा न देणं, म्हणजे किती पाणी पाकिस्तानमध्ये येणार नाही येणार याच्या आधारावर हा डेटा न देणं, यामुळे सुद्धा खूप मोठी अनिश्चितता पाकिस्तानमध्ये पोहोचू शकते आणि त्यामुळे पंजाब आणि सिंध प्रांतामधली ॲग्रिकल्चरल इकॉनॉमी ही खतऱ्यामध्ये येऊ शकते, हे पाकिस्तान पूर्णतः जाणतो. आणि त्याच अनुषंगानं सलाल डॅम त्या ठिकाणी असो किंवा जम्मूमध्ये असणारा बगलिहार डॅम असो, त्याची जी कवाडं आहेत, त्याची जी दारं आहेत ती आपण बंद केली होती, त्याच्या माध्यमातून काही अंशी जे आहे पाकिस्तानमध्ये जाणारं पाणी हे कमी झालं होतं आणि ज्यावेळेस आपल्याला गरज वाटेल सडनली आपण ती दारं जी आहेत ते उघडणार आहे आणि त्यावेळेस जे आहे सडनली त्यांच्याकडे जे आहे एक प्रकारे पूर परिस्थिती निर्माण होणार आहे.
हम्म
ही अनिश्चितता असल्यामुळे नेहमीच थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज जी आहे ती अनिश्चितता पाकिस्तानच्या डोक्यावर टांगतीच राहणार आहे आणि याचा खूप मोठा परिणाम पाकिस्तानवर सुद्धा होणार आहे.
बरोबर, अगदी अगदी सतीश सर, तुम्ही असं सोबत राहा. आताची एक ब्रेकिंग बातमी आपण प्रेक्षकांना सांगूयात. आताची मोठी बातमी, पाकिस्तानच्या गोळीबारामध्ये अतिरिक्त जिल्हा विकास आयुक्तांचा मृत्यू झालेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.